राणांनी वादग्रस्त स्टेटमेंट दिलेलं आहे, कसं बघता या स्टेटमेंट?
आपण बघितलं तर गेल्या 10 वर्षापासून या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, परंतु त्यांच्याकडे विकासाचे कोणतेही मुद्दे नसल्यामुळं जाणीवपूर्वक भारतीय जनता पार्टीचा छुपा अजेंडा असा आहे की या देशात धर्माधर्मात भांडणं झाली पाहिजे, जातीजातीत भांडणं झाली पाहिजे आणि तो अजेंडा राबवण्याचं काम भाजपा नवनीत राणाच्या तोंडातनं वधून करत आहे. आणि निश्चितपणे त्यांच्याकडे विकासाचा कोणताही प्रश्न नाही, विकासाचे कोणतेही त्यांच्याकडे उत्तर नाही, त्यामुळं अशा पद्धतीचं राजकारण करण्याची त्यांची ती परंपरा राहिलेली आहे. नवनीत राणा असतील, नितेश राणे असतील, अशी अनेक नेत्यांची मला या ठिकाणी नावं सांगता येतील. यांचं कामच एवढं आहे की भडकाऊ स्टेटमेंट द्यायचं आणि प्रसिद्धीच्या झोतात यायचं, विकासाच्या नावानं बोंब मारायची, अशा पद्धतीचं काम भारतीय जनता पार्टी गेल्या 10 वर्षात करत आहे. आणि गेल्या 10 वर्षापासून या देशातल्या नागरिकांना फसवण्याचं पाप भाजपा करत आहे. अच्छे दिन आएंगे असं म्हणून बुरे दिन या देशात लोकांवरती आणलेले आहेत. त्यामुळं विकासाच्या गप्पा मारण्याऐवजी जातीजातीतले भांडणं लावण्याच्या गप्पा हे सरकार मारत आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
ओवैसीने पण असं स्टेटमेंट केलं होतं काही वर्षापूर्वी, कसं बघताय?
ओवैसीनी स्टेटमेंट केलं होतं, त्यावर गुन्हा दाखल झाला होता, त्यांच्यावर कडक शिक्षा झाली होती. आमची मागणी एवढीच आहे की जे लोक या देशातली शांतता भंग करण्याचं पाप करतील, जातीजातीत भांडणं लावतील, धर्माधर्मात भांडणं लावतील, त्यांच्यावर या राज्यातल्या या देशातल्या गृहमंत्र्यांनी, निवडणूक आयोगाने तात्काळ गंभीर गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली गेली पाहिजे, एवढीच मागणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी करत आहे.